कांद्याच्या निर्यात बंदीचा फायदा नाशिक जिल्ह्यातले काही जण घेत आहेत. डाळिंब आणि द्राक्षाच्या बॉक्समध्ये कांदा भरून परदेशात पाठवला जातोय. एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारल्यानंतर शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंद केली. त्यानंतर बांगलादेश आणि दुबईसह अनेक देशांमध्ये कांदा टंचाई निर्माण झाली आहे. अशा प्रकारे छुप्या पद्धतीनं आणि चढ्या दरानं कांदा पाठवण्यात येतोय. त्यामुळे केंद्र सरकारनं तात्काळ या प्रकरणाची चौकशी करावी आणि कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी केली जाते.
गेल्या दोन ते तीन दिवसापासून बघत आहात, सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की डाळिंबाच्या पेट्या असतील, द्राक्षाच्या पेट्या असतील, यामधून कांदा कांद्याची तस्करी त्या ठिकाणी होत आहे. म्हणजे काही मध्यस्थी त्या ठिकाणी कांद्याचे तस्करी करून मोठ्या प्रमाणात पैसा कमवत आहे आणि जो कांद्याचा उत्पादक आहे त्याला या ठिकाणी काही मिळत नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
जो कांदा आहे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हा डाळिंब द्राक्षाच्या खोक्यांमध्ये पॅकिंग करून परदेशात चोरीच्या मार्गाने तस्करी जी होण्याचे प्रकार आहे याचे काही व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले आहे. सरकारने ह्या प्रकरणाची दखल घेऊन तत्काळ हे तस्करीच्या मार्गाने जो कांदा जातोय हा रोखावा आणि थेट कांद्याची निर्यात बंदी उठवावी, जेणेकरून कांदा उत्पादकांना थेट याचा लाभ होईल.